अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुमची सर्व इच्छा स्वामी महाराज या पुण्यतिथी काळात पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना, आणि तुमच्या हातून जेवढी होता होईल तेवढी सेवाही करून घेऊ ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. ही आज मी तुम्हाला प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, ह्या कलियुगामध्ये, ह्या धावपळीच्या युगामध्ये आजकाल कोण कुणाचंही राहिलेलं नाही. कोण कुणालाच राहिलेलं नाही म्हणजे काय, तर आपण कुणाविषयी किती आदर ठेवा, जीव लावा. अगदी आपल्या भावाविषयी बघा, किंवा सगळ्यांचंच म्हणत नाही, एक मोजक्या व्यक्ती सुद्धा, घरात सुद्धा बघा, बहिणी बहिणीत बघा, जावा जावात बघा, सासू सुनीत बघा, किंवा आई वडिलात बघा, मुलगी आईत बघा, किंवा शेजारी किंवा असं बघा, कितीही आपण जीव लावलो तरी सुद्धा कुणाला त्याचा फरक पडत नाही. सगळं हे धावपळीचं युग कलियुगच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याच लोकांना आपली प्रगती खुंटत असते, मनात त्यांना त्रास होत असतो. अनुभव तुम्ही घेतला असेल, कारण आपण वरच्या स्टेपवर जायला लागलो तर त्यांच्या मनाला पटत नाही, तोंडावरून ते दाखवत असतात परंतु आतून त्यांचं मन खात असतं, त्यांना वाईट वाटत असतं. हे आपण नाही करत पण ते ते आपल्या बाबतीत करत असतात. तर ह्याचा त्रास काय होतो आपल्याला, आपल्या घरात निगेटिव्हिटी शिरत असते, वाईट शक्ती वाईट शक्ती एक म्हणतो ना आपण, ती होत असते. आणि मग त्यामुळे आपल्या घराला किंवा आपल्या कर्तृत्वाला नजरची नजर एक प्रकार लागलेला असतो. मग आपल्या त्रास होणे किंवा किंवा आपल्या घरात वादविवाद होणे, कुठंतरी कटकट होणे, बघा ह्या गोष्टी तुम्ही जाणवत असणार आहेत शंभर टक्के अशा स्वरूपात होतं. जेव्हा आपली प्रगती व्हायला लागते किंवा काही गोष्टी आपल्या उच्च पदावर आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने कष्टाने जात असतो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपण ह्या ह्या त्यांच्या वागण्यामुळे आपल्या मनावरही एक वाईट परिणाम घडतो, होतं असं. तुम्ही अनुभव घ्या, जरी वाटत नसलं ना अजूनही बघा, बारीक गोष्टीने म्हणजे जवळच्यांनाच आपली प्रगती भावत नसते, नुसतं चेहऱ्यावरून ते दाखवतात पण त्यांच्या मनाला पटत नाही. हे सगळीकडे होत असतं. आणि काही गोष्टी म्हणजे आपण ह्या रागाच्या म्हणजे आपल्याला जाणवत असलं समजा, तर आपल्या मनातून एखादा त्यांना वेगळा शब्द गेला असेल, आपण असं नसतोय, आपण स्वामी सेवेकरी आहे म्हणून आपण कधी कोणाचं वाईट करत नाही, पण त्यातूनही आपल्याला तो त्रास सहन होत नाही म्हणून आपण एखाद्याला बोललो असेल तर तरी पण आपल्याला त्याचा त्रास झाला आणि ती व्यक्ती आपल्यापासून दुरावली असेल तर तुम्हाला ते कुठंतरी खंत वाटत असेल तर ती व्यक्ती तुमच्यापर्यंत परत चांगली वागावी किंवा अदरवाईज आपण चांगलं आहे म्हणून आपल्याला जग तर अशाच गोष्टी बऱ्याचशा चांगल्या, त्यांनी पण आपल्याविषयी चांगला विचार करावा, आपल्याला त्यांची नजर न लागू नये किंवा आपल्या मनात विपरीत काय विचित्र न येऊ नये ह्यासाठी काय करायचंय हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपली प्रगती त्यांना जाणव त्रास हो होत असते, आपली होणारी प्रगती त्यांना बघवत नाही किंवा आपल्या शेजाऱ्यांना बघवत नाही, पै पाहुण्यांना बघवत नाही, बरेच त्यांना त्रास होतो. तर ह्या गोष्टी आपल्याला जाणवत असतात आणि ह्याचा वाईट परिणामही थोडा थोडा आपल्या घरावर, आपल्या माणसांच्यावर, आपल्यावर होत असतो. जेव्हा हे तुम्हाला जाणवतं तेव्हासाठी करायचा एकमेव उपाय आहे. सेवा म्हणा, उपाय म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा, ह्या गोष्टीसाठी लागणारं साहित्य आणि हा उपाय काय आहे तो तुम्ही शांतपणे ऐका आणि करा आणि ह्याचा अनुभव मला कमेंटद्वारे सुद्धा सांगा. त्यासाठी आपल्याला हातभर एवढं असं काळं वस्त्र लागणार आहे, एक चिंचोका, चिमूटभर हळद, चार मिरे आणि एक लवंग. लवंग पूर्ण पाहिजे, अर्धवट फुल असतं का, मध्ये गोल असतो गाव्याचा, ते सुद्धा पाहिजे. हे लक्ष्मी प्रतीकचं गोष्ट आहे बरं का, कुठलीही तांत्रिक नाहीये, कुठलीही अंधश्रद्धा नाही, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं. हे लक्ष्मी वर्धक गोष्ट आहे. हे दृष्ट लागू नये म्हणून चिंचोका घ्यायचा आहे. चिंचोका काम काय करतं, कुठलीही कुणाची वाईट नजर असेल ती वाईट नजर त्याच्यावर येत नाही. बाकीची लक्ष्मीसाठी गोष्टी असतात त्या लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, आणि चिंचोका त्याचं काम करत असतं त्यांची वाईट नजर लागू नये म्हणून. तर ह्या गोष्टी एकत्र घ्यायच्या. दक्षिण दिशेला दिवा लावायचा. पंती दिवाळीला आपण मातीची आणतो, मातीचीच असावी पंती, कुठलीही नाही, नसेल तर आणा. मातीची पंती दक्षिण दिशेला तोंड करून लावायची. आपलंही दक्षिण दिशेला तोंड करायचं, बसायला आसन घ्यायचं, काळं वस्त्र आपण घालायचं नाही, फक्त काळं वस्त्र पोतलीसाठी घ्यायचं आहे. आणि तिकडे बसून एकशे आठ वेळा तिकडे तोंड करून दक्षिण दिशेला एकशे आठ वेळा ओम ह्रीं वसी वसी स्वाहा, ओम ह्रीं वसी वसी स्वाहा हे एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा. त्याची पोतली बांधायची आणि स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ रात्रभर ठेवायची. दुसऱ्या दिवशी अकरा वेळा त्याच्यावरच मंत्र म्हणायचा, उजव्या हातात घ्यायचं. सकाळ उठून आपण देवपूजेला जातो तेव्हा ते काळ्या वस्त्राची पोतली महाराजांच्या पायाजवळ किंवा मांडीजवळ असेल तर ती घेऊन येणार आपण. तर ती देवपूजा करायच्या आधी उजव्या हातात घ्यायची, परत पश्चिमेला सॉरी दक्षिणेला तोंड करायचं, परत आपण तो दिवा लावायचा दक्षिणेला आणि अकरा वेळा, त्यावेळेस अकरा वेळा म्हणायचं ओम ह्रीं वसी वसी स्वाहा. म्हटल्यानंतर ती पोतली आपल्या कायम जवळ पर्समध्ये ठेवायची, पुरुषांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, स्त्रियांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवायची बघा. आणि ह्याचा रिझल्ट आपल्यावर कायमस्वरूपी होणार आहे. जरी आपण बाहेर प्रवासात गेलो, येणारा वाईट आपत्ती असलं तर त्याच्यामुळे येत नाही. आणि आपली प्रगती आता व्हायला लागल्या आणि त्या प्रगतीला नजर लागायला लागल्या, तर त्या नजरेपासून, ह्या लोकांच्यापासून आपल्याला आपलं संरक्षण करण्यासाठी हा रिझल्ट करायचा आहे. कुणाचं वाईट त्यांच्यासारखं आपल्याला करायचं नाही, त्यांच्यासारखं वाईट बोलायचं नाही. आपल्याला स्वतःचं संरक्षण, आपल्या कुटुंबाचं संरक्षण, आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं संरक्षण. बघा, तुमचा उद्योगधंदा असेल तर तो बसायला लागलाय दृष्टीने म्हणतो आपण, एखाद्याची नजर लागल्या का, तर त्यासाठीही करू शकताय. ती पोतली भरून तुम्ही दुकानात तुमच्या काउंटरला ठेवू शकताय, कायमस्वरूपी ती तिथं राहते, म्हणजे तुमच्या दुकानात सुद्धा नजर लागणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही नोकरी आहात, तुमची बढती सुद्धा तुमच्या क-, सॉरी नोकरी व्यवसायात तुमची बढती एखाद्याला बघवत नसेल तर तुमच्या तुम्ही जे रोज बॅग घेऊन जाता तुमच्या ऑफिसला त्या बॅगेमध्ये हा उपाय करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे अमावस्याला करायचा उपाय. आणि पहिली पोतली आहे ती पाण्यात विसर्जन करायची आणि दुसरी दुसरी पोतली करायची त्यावेळेस. सोपी आहे, तुम्ही व्हिडिओ शांत बघा, काही कुठं पन्नास पाचशे रुपये खर्च करायची गरज नाही आहे. काळं एवढंसंच वस्त्र लागतं पोतलीसाठी किंवा गाठोड्यासाठी, ती छोटीशी करून आपल्याजवळ. आणि एक चिंचोका, आता चिंचेचा सीझन आहे, कुठं हुडकायला जायचं नाही, रस्त्याला सुद्धा सापडतो, स्वच्छ धुवून गरम पाण्यात धुवून स्वच्छ आणला तरी चालतोय, कारण ते नजर बाधा होत नाही आहे एकत्र, आणि ती लक्ष्मी एकत्र ठेवण्याचं काम करत असते. हळद चिमूटभर ते सगळं तुम्हाला सांगितलं. अमावस्याला जर तुमच्या एखाद्या तुम्हाला मासिक विटा आला किंवा मासिक सुतक आलं तरी नाही बदलली तरी काहीही हरकत नाही, पुढच्या अमावस्याला बदला. असं काही नाही की जर अमावस्याला बदलाय पाहिजे, हेही तुम्हाला सांगते. फक्त काय करा, तुमचा तो मासिक विटा सुटल्यानंतर त्या महिन्यातलं एकशे आठ वेळा ओम वसी वसी ओम रीम वसी वसी स्वाहा, ओम रीम वसी वसी स्वाहा हा मंत्र फक्त त्याच्यावर म्हणा आणि स्वामी महाराजांच्या पुढे ठेवा. आणि परत तुमच्या पोतली पर्समध्ये, पुरुषांनी तुमच्या पाकिटमध्ये, ऑफिसला जाणार आणि तुमच्या बॅगमध्ये ठेवून द्या. तुम्हाला हे प्रत्येक गोष्टीपासून संरक्षण करणारा हा मंत्र आहे. कुणाचं वाईट आपण करत नाही, त्यामुळे आपलं काही वाईट होणार नाही आहे. आपण त्यांच्यासारखं त्यांच्यावर जळत नाही, फक्त आपली प्रगती होत्या त्यांना त्याचा त्रास होतोय, म्हणजे आजूबाजूच्या लोकांना तो त्रास कमी करण्यासाठी आपण आपल्या भोवती भोवती संरक्षण कवच करत आहोत, बाकी काही नाही आहे. ही गोष्ट तुम्ही हा उपाय करा, तुमचा तुमचं काही गोष्टीला जी नजर लागलेली आहे ती पूर्ण निघून जाईल आणि तुमची प्रगती थांबणार नाही, तुमची प्रगती अजून होणार ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि हा उपाय शंभर टक्के सिद्धमय आहे, हा उपाय तुम्हालाही कामी येणार आहे. तसा मी माझ्यासाठी करून ठेवलेला आहे, तसाच तुम्हीही करा. आपली बढती कुणालाही बघवत नसली तरी रा ते काही करो, आपल्याला त्याचा काही परिणाम होणार नाही, आपल्या घरा होणार नाही, आपल्या उद्योगधंदा होणार नाही, आपल्या नोकरी बाबतीत होणार नाही, आपल्या गाडीसाठी पण होणार नाही आहे. आपण एवढं बांधून स्वामी समर्थ महाराजांना घेतलेलं आहे, त्यामुळे आपला आपलं सगळं सुखमयच होणार आहे. फक्त हा उपाय करताना मनात सकारात्मकतेने करा, दुसऱ्याला दाखवू नका. उपाय करून झाल्यानंतर सांगा असा असा उपाय असतोय आणि ह्या उपायानं आपल्या घराचे रक्षण होतं. तुम्ही उपाय केल्यानंतर सांगा, उपाय करताना सांगू नका, उपाय करता क्षणी कुणाला दाखवू नका, कारण त्यात लक्ष्मी प्रतीकसुद्धा आपण ठेवलेलं आहे. मी प्रत्येक वेळी सांगते, लक्ष्मीच्या गोष्टी करत असतो त्या दुसऱ्यांना दाखवायचं नाही आहे, तर आपली लक्ष्मी मग आधीच आपल्याच हाताने आपण गमवून बसतो, ही चूक करू नका. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करेन. आजचा आपला.